नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 14 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 8042 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2900 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 2100 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1300 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला 700 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि गोलटा गोलटी कांदे 1500 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.